नमस्कार मैत्रिणींनो, तर आज वर्षाचा पहिला सण आहे मकर संक्रांत आणि मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज मला बनवायची पुरणपोळीचा स्वयंपाक, सुरुवातच करते आता. आणि व्यवसायाचा टायमिंग आहे तीनच्या नंतर, तर शायला ताईंना आम्ही जाणार आहे व्यवसायाला. तर आता पहिल्यांदा स्वयंपाक बनवून घेते, त्याच्यानंतर मग तीन वाजेपर्यंत आरामशीर उरकते. तर इथं पुरण शिजवून घेतले बघा, पुरण मस्त डाळ शिजवलेली आहे. एवढं आमटी बनवण्यासाठी पाणी डाळीचं. आणि इथं मसाला काढलाय, लाल मिरच्या घेतल्यात, लसूण, चणे, काळी मिरी, लवंग, परत तेजपत्ता, इथं खसखस आहे आणि ही धनिया पावडर आहे. आणि इथं खोबरं भाजलं आहे, अजून कांदा कापायचा राहिला आहे. तर चला पटकन कांदा कापून घेतला आहे, थोडीच करायची मला आमटी. आता कांद्याला आहे ना चांगला गोल्डन ब्राऊन होऊन देते, मग बाकीचा मसाला आहे ना तसाच टाकते त्याच्यामध्ये. आणि ही जी धनिया पावडर आहे ना ही घरच्या घरी बनवलेली धन्याची पावडर आहे. धने विकत आणले आणि मस्त पावडर बनवली. तर कांदा फ्राय झाला आहे बरं का आता, त्यात आहे ना हे बाकीचा मसाला टाकून खोबरं, लसूण, काळी मिरी वगैरे सगळं टाकते. इथं भात लावलाय, इंद्रायणी, मस्त इंद्रायणी राईस लावलेला आहे. असं सगळं टाकून घेतले. थोडीशी खसखस टाकते. आता फक्त करताना थोडासा मसाला टाकायचा. चला इथं मिक्सरमध्ये घेतले विलायची आणि सुंठ घेतलेली, तर ते आता मिक्सरमध्ये फिरवून घेते. पुरण हे करायचे, फ्राय करायचे. तर चला असे मस्त बारीक पूड झालेली आहे. हे जे आहे ना हे चहामध्ये टाकणार. साखर नाही टाकली यावेळेस, कारण साखरला आहे ना पाणी सुटतं नंतर, त्याच्यामुळे ना कसं आपण ठेवू शकतो नंतर चहात वगैरे कशात पण टाकायला, रव्या वगैरेमध्ये. त्याच्यामुळे मी साखर नाही टाकली, साखरला सुटते पाणी नंतर. चला तर धनिया राहिला होता, धनिया पण फ्राय फ्राय करून घेते. चला कोथिंबीर आणि ह्या त्याच्या काड्या पण मी घेतल्यात, वास मस्त येईल त्यासाठी. आता टाकायचे डाळ त्याच कढईत.
आता ही डाळ आहे ना गूळ टाकून फ्राय करून घ्यायची थोडी वेळ तर. गूळ कापून घेते. तर गूळ घेतलाय टाकून, आता चांगला गूळ वितळून घेते. पाणी सुटून आता डाळीला थोडंसं. चला तर डाळ अशी झाली आता, अजून तिला पाणी सुटतंय. आणि इकडं भात पण तयार झालाय. आता आहे ना आमटी करून घेते. तर इथं मसाला वाटून घेतलाय. तर इथं नैवेद्य बनवून घेतलेत बघा, सात नैवेद्य बनवलेत. तवा तापायला ठेवलाय, तवा तापलेलाच आहे. थोडं तेल टाकून घेते. आता दोन दोन नैवेद्य दोन तीन असं करून घेते पटापटा उरकून. शैला ताईंनी तर सकाळी पोळ्या केलेल्या आहे. पाहुणला लवकर जायचं होतं ना, मग त्यांनी लवकर केलेलं आहे. आमची तर सोना अजून कॉलेजवरून पण नाही आली, नाही तर सोना असते तर भरपूर मदत झाली असती. पुरण वाटून दिलं असतं पटकन, परत काही ना काही करू लागली असती. तर इथं बघा आमटी बनवली, मस्त आमटी बनवून घेतली बघा, तरी आली. इथं गुळवणी बनवून घेतले. कोणी कोणी गुळवणी नाही बनवत बरं का, कोणी कोणी ना डायरेक्ट दुधासोबत खातात. पाठक ताई मला वाटतं दुधासोबतच खातात. सात नैवेद्य घेतलेत बनवून, पाच मंदिरात न्यायचं आणि दोन, एक घरातल्या देवाला, एक तुळशीला. चला आता वावसायचं आहे तुळशीला वगैरे, पटकन तयार होते. पोळ्या मी आता आल्यावर करणार, सोना काय अजून आलेली नाही कॉलेजवरून, ती आल्यावरच आम्ही दोघी सोबत जेवू. हा नैवेद्य किती फुगलाय बघा. चला उरकते. तर चला आता स्वयंपाक वगैरे बनवून झालेला आहे आणि आता मस्त तयार होते, है की नाही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि नवीन असल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पुन्हा एकदा तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. सगळं उरकून पाठक ताई त्या खाली गेलेले आहे आणि माझ्या नावाने लय ओरडतात. तर चला आता बाय बाय.